सोमवारी रात्रीपासून मेळघाट परिसरातील काही भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे मेळघाटातील दुर्गम भागातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नदीकाठातील शेती वाहून गेली. अंबापाटी येथील एका शेतकऱ्याचे दोन एकर शेती वाहून गेली तर शेताला नदीचे स्वरूप आले. तसेच गिरगुटी येथील पुलाचे काम चालू असल्यामुळे रस्ता दुसरीकडून काढला होता. तो काढलेला रस्ता पूर्णतः वाहून गेल्यामुळे परतवाडा ते टेंभुरसोडा मार्ग धारणीकडे जाणारा हा मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. या ठिकाणची वाहतूक बंद झाली असून तसेच अंबापाटी जवळील पूल आजूबाजूने कसल्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे अंबापाटी ठाकणा परिसरातील वीस पंचवीस गावाचा संपर्क तुटला आहे. तर अंबापाटी गावातील शेष सुजरेकर, धारसिंग पवार, बजरंग पवार, बलदेव पवार, फुलचंद जामुनकर या शेतकऱ्यांची शेती पावसामुळे खरडून गेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून रात्री बारा पासून तर मंगळवारी दुपारी दोन वाजेपर्यंत सतत पाऊस सुरू असल्याने चिखलदरा तालुक्यातील अंबापाटी, गिरगुटी या परिसरातील पंचवीस गावांना पावसाचा फटका बसला आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.